नमस्कार, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर आयुर्वेदामधील अगदी सोपी आणि प्रभावी चिकित्सा पद्धती म्हणजे नाभीपुरण. नाभीमध्ये तेल टाकणे किंवा तेल भरणे किंवा तेल लावणे. तर याची नक्की पद्धत काय आहे, त्यासाठी कुठलं तेल वापरावं, नाभीपुरणाचे फायदे काय आहेत, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर आयुर्वेदामध्ये अभ्यंग म्हणजे संपूर्ण अंगाला तेल लावणे किंवा मालिश करणे याचे खूप महत्त्व सांगितलेलं आहे. अभ्यंगम आचर्येत नित्यम म्हणजे दररोज सकाळी आंघोळीपूर्वी संपूर्ण शरीराला तेलाने मालिश करावी, त्यानंतर उटणं लावून आंघोळ करावी, म्हणजे आपण बऱ्याचशा आजारांपासून दूर राहतो, वार्धक्यापासून दूर राहतो, आपलं वजन कमी होतं, उत्साह वाढतो, तारुण्य वाढतं, असे अनेक फायदे अभ्यंगाचे आहेत. त्याचबरोबर छोट्या छोट्या चिकित्सा पद्धती जसं की कर्णपुरण म्हणजे कानात तेल सोडणे, नाभीपुरण म्हणजे नाभीत तेल सोडणे, पादाभ्यंग म्हणजे फक्त पायाला तेल चोळणे, असे छोट्या छोट्या पद्धती देखील वर्णन केलेले आहे. नाभी हा आपल्या शरीराचा केंद्रबिंदू आहे किंवा सेंटर पॉइंट आहे. आपल्या जन्माच्या आधीपासूनच आपल्याला नाभीद्वारे किंवा नाळेद्वारे आपण आईशी जोडलेला असतो, त्यातूनच आपलं भरणपोषण होत असतं. तेव्हापासूनच या नाभीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर योगशास्त्रामध्ये सात चक्र सांगितलेले आहेत, सेवन एनर्जी पॉईंट सांगितलेले आहेत. तर त्यातील तिसरं म्हणजे सोलार प्लेक्सस किंवा मणिपूर चक्र हे अतिशय महत्त्वाचं असं चक्र आहे जे नाभीच्या ठिकाणी असतं. तर या चक्रामध्ये जर इम्बॅलन्स झालं तर आपल्याला इनडायजेशन, पोटाचे निर्णय विकार, डायबिटीस असे मोठे मोठे विकार देखील होऊ शकतात. त्याचबरोबर आपला सेल्फ एस्टीम कमी होतो, कॉन्फिडन्स कमी होतो, हे देखील चक्रामध्ये इम्बॅलन्स झालं तर होत असतं. तर आयुर्वेदानुसार नाभी प्रदेश किंवा नाभीचा खालचा भाग हा वाताचा आधिक्य सांगितलेला आहे. वाताचे परत पाच उपप्रकार सांगितलेले आहेत, त्यातही अपान वायू आणि समान वायूमध्ये बिघाड निर्माण झाला तर नाभीपुरण जर केलं तर नक्कीच हे वायू नॉर्मल होण्यासाठी, नियमित होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. हे अग्नीचं देखील स्थान सांगितलेलं आहे. अग्नीला आयुर्वेदामध्ये खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे, विशेष करून जाठराग्नी जो आपल्या पचनासाठी मदत करत असतो. जाठराग्नी प्रदीप्त असणं हे चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे आणि त्याच्यामध्ये जर बिघाड निर्माण झाला तर पचनशक्ती मंदावते आणि निर्णायक पचनासंबंधित तर विकार होतातच, त्याचबरोबर इतर देखील विकार होतात. त्यामुळे तर आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्याला second brain of our body असं म्हटलं जातं. त्यामुळे गट हेल्थ चांगले ठेवणं हे गरजेचं असतं आणि ते जर नाभीपूरण आपण केलं तर त्यामुळे नक्कीच होऊ शकतं. वातदोष वाढल्याची कुठली लक्षणं आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे पोटासंदर्भात पोट फुगणे, गॅसेस होणे, पोट साफ न होणे, बद्धकोष्ठता किंवा मलावष्टंभ हे पचनासंबंधित जे विकार आहेत ते वातदोष वाढल्यामुळे होतात. त्याचबरोबर जिथे जिथे वेदना तिथे तिथे वात, त्यामुळे आपले सांधेदुखी हे सुद्धा वाताशी रिलेटेड आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरावर वार्धक्याच्या खुणा लवकर दिसणे, त्वचा कोरडी होणे, सुरकत्या येणे हे सगळं वातदोष वाढल्याची लक्षणं आहेत. त्यामुळे वातदोषाला बॅलन्स करण्यासाठी नाभीपुरण बेस्ट आहे. पित्त दोष जर बिघडला तर त्यामुळे निर्णय पित्ताचे विकार आपल्याला होतात. उलटा होणे, मळमळ होणे, डोके दुखणे, पोटात आग होणे, जळजळ होणे असे अनेक पित्तविकार, त्याचबरोबर उष्णता देखील आपल्या शरीरातील वाढत असते. तर पित्तविकार कमी होण्यासाठी, वाढलेला पित्तदोष कमी करण्यासाठी देखील नाभीपुरण बेस्ट आहे. दोष ज्यांचा वाढलेला आहे किंवा मुळातच कफप्रकृती ज्यांची आहे त्यांनी नाभीपुरण हे सावधपूर्वक करावं किंवा काही विशिष्ट तेल वापरून करावं. तर कफदोष वाढल्यानंतर म्हणजे आपल्या शरीरातील आमदोष वाढतो, अजीर्ण होतं म्हणजे पोटातलं नीट पचत नाही, अन्न नीट पचत नाही, सतत आळस येतो, काहीही का करावंसं वाटत नाही, आपलं जे मूत्र आहे ते त्याला गढूळपणा येतो किंवा घट्ट असं ते होतं, वारंवार मूत्रप्रवृत्ती होते. तर अशा कफप्रकृतीचे लक्षणं आहेत किंवा कफदोष वाढल्यामुळे असे लक्षणं दिसतात, तर त्यावेळेला नाभीपुरण आपल्याला काहीसं अवॉइड करायचं आहे. नाभीपुरण नक्की कसं करायचं? तर नाभीपुरण अर्थात नाभीमध्ये तेल भरणे किंवा ती भरेपर्यंत तेल त्यात टाकणे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे मॅटवर आणि त्यानंतर चमच्याने किंवा ड्रॉपरच्या साह्याने आपल्याला तेल नाभीमध्ये सोडायचं आहे. तर हे तेल कोमट केलेलंच असावं. कधीही तेल गरम करताना डायरेक्ट गॅसवर वाटी ठेवून गरम करू नये, तर आधी पाणी गरम करावं आणि त्यात वाटी ठेवावी आणि मग त्यात तेल टाकावं. कोमटच तेल आपल्याला अभ्यंगासाठी आणि इथे नाभीपुरणासाठी देखील वापरायचं आहे. तेल सोडल्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिट तुम्हाला तसंच झोपायचं आहे, त्याचा काही वेळ निश्चित नाही आहे. नाभी प्रदेशी असं आतून बाहेरच्या दिशेने सर्क्युलर मोशननी बोटाने, त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला संपूर्ण पोटावर मसाज करायचा आहे दहा ते पंधरा मिनिट. आता हे नाभीपुरण कधी करावं? एकतर तुम्ही सकाळी आंघोळीच्या आधी हा बेस्ट पिरियड आहे. पुरण करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही नाभीमध्ये फक्त तेल लावलं तरी देखील त्याचे खूप जास्त फायदे होतात, कारण त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या बेंबीमध्ये होत असतं. तर ते हे नाभीमध्ये तेल लावणे हे तुम्ही आंघोळीच्या आधी करू शकता किंवा रात्री झोपताना देखील करू शकता, कारण रात्री झोपेत ते पूर्ण ॲब्सॉर्ब होऊन जातं आणि आंघोळीच्या आधी उटणं लावल्यानंतर तेल लगेच निघून जातं. तर सगळ्यात पहिलं म्हणजे पचनशक्ती सुधारण्यासाठी. तर पचनशक्ती बिघडली तर निर्णायक विकार होतात. पचनशक्ती जर व्यवस्थित असेल तर आपण सगळ्या आजारापासून मुक्त होतो. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी देखील आपली पचनशक्ती सुरळीत असणं गरजेचं असतं.
दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मानसिक ताणतणाव, चिंता आजकाल खूप जास्त वाढलेला आहे, नैराश्य, तर हे सगळं देखील नाभीमध्ये जर आपण तेल लावलं तर ते कमी होतं, तणाव, चिंता कमी होते आणि त्यामुळे शांत झोप लागण्यासाठी देखील नाभीपुरण आपल्याला फायदेशीर ठरतं. आणि पुढचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे स्त्रियांसंदर्भात गर्भाशयाला एक प्रकारचं मसाज त्यामुळे मिळतं आणि त्यामुळे गर्भाशयासंबंधी पाळीच्या काही तक्रारी असतील, अनियमित पाळी असेल, कमी रक्तस्राव होत असेल तरी देखील नाभीपुरण केलं तर पाळीच्या सगळ्या तक्रारी दूर होतात. विशेष करून ज्यांना गर्भधारणा होत नाही तर त्यांनी देखील नाभीपुरण अवश्य करावं. आणि पुढचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या त्वचेवर ग्लो येतो. नाभीपुरणमुळे वातदोष कमी होतो, वार्धक्याच्या खुणा आपल्या शरीरावर येत नाहीत, सुरका त्या चेहऱ्यावर येत नाहीत, त्यामुळे आपला चेहरा सुंदर, तजेलदार आणि तरुण दिसण्यासाठी नाभीपुरण दररोज करा. महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. नाभीपुरण जर तुम्ही ॲक्च्युअल केलं तर ते पंधरा ते वीस दिवस सलग करा आणि त्यानंतर काही दिवसांचा गॅप घेऊन परत करा. परंतु फक्त जर तुम्ही नाभीला तेल लावत असाल तर तुम्ही कायमस्वरूपी ते करू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठलं तेल वापरावं. वात प्रकृती असेल त्यांनी तीळ तेल किंवा बदामाचं तेल नाभीपुरणसाठी वापरायचं आहे. ज्यांची पित्त प्रकृती आहे तर त्यांनी खोबरेल तेल किंवा गाईच्या शुद्ध तुपाचा देखील वापर तुम्ही करू शकता. आणि ज्यांची कफ प्रकृती आहे मोहरीचं तेलाने नाभीपुरण करायचं आहे किंवा नाभीला हलक्या हाताने मसाज करायचा आहे. ज्यांना पोटाचे गंभीर विकार आहेत किंवा नुकतेच कुठलीही सर्जरी झालेली आहे, अल्सर आहे, हर्निया आहे तर त्यांनी देखील नाभीपुरण करू नयेत. कारण कुठले विकार होऊ नये, आपण हेल्दी राहावं, रोगप्रतिकारशक्ती चांगली राहावी, चिरकाल तरुण राहावं, यासाठी नाभीपुरण तुम्ही नक्की करू शकता. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.